4-5 चांगले लाल टोमॅटो घेतलेत, स्वच्छ धुवून घ्यायचे आणि याला आपण उकडून घेणार आहोत. साल त्याची पटकन निघण्यासाठी बुडखाच्या साईडला अशा चिरा देऊन घेतल्या की त्याची साल पटकन निघते. 10 मिनिटातच टोमॅटो चांगले उकळले जातात. आपण आज बनवतोय टोमॅटोचा रस्सम. भाताबरोबर गरमागरम खूप छान लागतो. मस्त टोमॅटो उकडून झालेले आहेत. उकळी आल्यानंतर मी टोपावरती झाकण ठेवलं होतं थोडा वेळ. हे टोमॅटो बाजूला काढून घेऊ आणि थंड झाले की आपण त्याची साल काढून घेऊ, जेणेकरून आपली साल आपल्याला हाताला चटके न बसता पटकन निघेल. आणि झटपट साल काढायची असेल तर टोमॅटो बाजूला काढून ठेवायचे आणि त्याच्यावरती झाकण ठेवायचं. खूप पटकन लगेचच साल निघते. तर चला आता थंड होतं टोमॅटो तोपर्यंत मसाला तयार करून घेऊ. लोखंडाच्या तव्यावरती नावापुरतेच मेथीचे दाणे, अर्धा चमचा अख्खे मिरे, 1 चमचा जिरं आणि 1 चमचा बडीशेप घेतली. मंद आचेवरती त्याला आपण भाजून घेतोय. चांगल्या 10-12 लसूण पाकळ्या आणि 3-4 तिखट लाल सुक्या मिरच्या त्याच्याबरोबर त्या देखील आपण भाजून घेतोय. मंद आचेवरती हा मसाला भाजून घ्यायचा. हा आहे टोमॅटोच्या रसमचा मसाला. तर मसाला झाला आहे भाजून, तोपर्यंत आपण टोमॅटो थंड झाल्यानंतर त्याची साल देखील काढून घेतली. आता हा मसाला थंड झाल्यानंतर आपण त्याला मिक्सरला फिरवून घेतोय. पाणी घालायचं नाही, तसाच फिरवून घ्यायचा. हे टोमॅटोची प्युरी देखील आपण करून घेतोय. बाजूला आपण कुकरला भात देखील लावून घेतलेला आहे. कढई तापली, त्याच्यामध्ये एक पळी तेल घातलं, कढीपत्ता घातला, हिंग घातला आणि फक्त हा जो मसाला आपण भाजून घेतला होता तो घालून घ्यायचा आणि चांगला मंद आचेवरती परतून घ्यायचा. बाकीचे काही मसाले घालायची गरज नाही. मी फक्त कलर थोडा येण्यासाठी लाल तिखट घातलेला आहे, पाव चमचा आणि पाव चमचा हळद. हेच मसाले चांगले मंद आचेवरती मस्त मिक्स करून घेतले आणि जी आपली टोमॅटो प्युरी आहे ती घालून घेतली. आता ही टोमॅटो प्युरी खूप घट्ट आहे, तर आपला रसम आपल्याला भातासोबत खाता यावा याच्यासाठी आपल्याला त्याच्यामध्ये एक ग्लासभर पाणी घालायचं आहे. तर ज्या भांड्यामध्ये मी टोमॅटो प्युरी केली त्याच्यामध्येच टोमॅटो शिजलेलंच पाणी घालून घेतलं, एक ग्लासभर, चवीनुसार मीठ घातलं आणि आता हा जो रसम आहे त्याला मोठ्या गॅसवरती एक छानशी उकळी आणली. उकळी आल्यानंतर अजून 2 मिनिट मंद आचेवरती शिजू द्यायचा. अतिशय छान लागतो गरमागरम भातासोबत.
जो मसाला आपण भाजून घेतलेला आहे, थोडेसे मेथीचे दाणे, मिरपूड, जिरं, बडीशेप याने अतिशय भन्नाट चव येते. ज्यावेळेस भाजीला काही नसेल किंवा झटपट तुम्हाला जेवण बनवायचं असेल तर हे रस्सम भातासोबत तुम्ही नक्कीच एकदा करून पहा. हे टोमॅटोचं रस्सम लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच नक्की आवडेल. हवं तर तुम्ही याच्यामध्ये कोथिंबीर, पुदिना देखील घालू शकता. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच नवनवीन रेसिपीसोबत, ब्लॉगसोबत. तोपर्यंत नमस्कार.